संपूर्ण राज्यभरामध्ये महाराष्ट्रातील ST कर्मचाऱ्यांच्या आर्थिक आणि विविध मागण्यांसाठी कालपासून संप सुरू आहे. आपल्या मागण्यांची पूर्तता व्हावी यासाठी संपूर्ण ST कर्मचारी जे आहेत ते संपावर गेलेले आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर ST कर्मचाऱ्यांचा संप असल्यामुळं त्याचा मोठा फटका जो आहे तो ST महामंडळाला आर्थिक स्वरूपामध्ये बसलेला आहे. त्याबरोबरच येथील प्रवासी असतील, विद्यार्थी असतील, महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, व्यापारी, शेतकरी, रुग्ण या सर्वांनाच याचा फटका बसल्याचं दिसतंय. मी आज रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यामध्ये आहे आणि पेण तालुक्यामध्ये आपण बघतोय की इथे 50% या ठिकाणी सेवा सुविधा जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे. मात्र 50% ST कर्मचारी असतील किंवा STच्या फेऱ्या आहेत त्या कमी प्रमाणात असल्यामुळं तासन तास येथे जे प्रवासी आहेत ते खोळंबून बसलेले आहेत. काही विद्यार्थी देखील या ठिकाणी आहेत, त्याबरोबरच काही नागरिक देखील या ठिकाणी आहेत. ताई, काय नाव तुमचं? नाव सांगा.
मी पूनम धुमाळ.
कुठे चाललात?
खोपोली.
कधीपासून थांबला तिथं ST मिळते?
एक तास तरी झाला आहे. मी मेन म्हणजे अलिबागवरून आले, तिथून इकोनी आले आणि आता इथे मला आता 9ची ड्युटी, 9 इथंच वाजलेत माझे.
म्हणजे कुठे आहात तुम्ही जॉबला?
खोपोलीला, BL Patil polytechnic Khopoli.
किती तासापासून थांबलात तुम्ही साधारण?
एक तास झाला आहे.
एकूणच आपण बघतोय की या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत किंवा नागरिक आहेत यांनी हे खोळंबलेले आहेत. दादा, काय नाव तुझं?
प्रज्वल पाटील.
काय सांगशील, काय करतोस?
इंजिनिअरिंग करतो, सिव्हिल.
इंजिनिअरिंग. बरं, कधीपासून थांबलास? STचा संप आहे माहिती आहे तुला?
नाही.
STचा संप आहे आणि किती तासापासून उभे आहात तुम्ही सगळे विद्यार्थी?
1.5 तास. 1.5 तास उभा आहे.
हां, 1.5 तास उभा आहे. ST नाही.
हां.
बाबा, काय नाव तुमचं?
सुरेश पाटील.
हां, कुठे जायचं आहे तुम्हाला?
कर्जतला.
ST कधीपासून नाही? तुम्ही आता ज्येष्ठ आहात, कधीपासून थांबला?
आल्यापासून एक तास झाला आहे तरी ST लागत नाही. बोलते 9:30ची ST Karjat ना. संप चालू आहे, मी TVवर पाहिलेला आहे. उद्या मी यांना विचारतो आहे, अहो येणार तिथून तरी गाडी सुटली काय? ते पण नाही ना, काय ना, मग सांगत नाही, माहिती देत नाही, संपूर्ण माहिती देत नाही.
माहिती देत नाही.
याच्यामुळं काय होतं, जर आर्थिक समाज असतो, हां, आम्ही सामान्य माणसं, हां, जायचा का थांबायचं ते मला हां.
एकूणच आपण बघतोय विद्यार्थी आहेत, महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत, शाळेतले विद्यार्थी आहेत. दादा, काय नाव तुझं? नाव
विराज पाटील.
कधीपासून थांबलास इथे?
पाऊण तास झाला आहे.
ST कुठं जायचं आहे तुला?
कर्जत.
कर्जतला जायचं. ठीक आहे. अजूनही काही नागरिक या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करतोय. दादा, काय नाव? नाव सांगा.
तपन सरकार. तपन सरकार.
कुठे जायचं आहे?
कल्लेगाव.
एकूणच आपण बघतोय की या ठिकाणी एसटीच्या इथे वेळा विचारण्यासाठी देखील. ताई, काय नाव तुमचं? ताई, नाव काय तुमचं? बोला बोला, नाव काय? नाव सांगा, नाव.
दीपश्री.
कुठे जायचं
पनवेलला जायचं आहे.
आहे? एसटीचा संप आहे, माहीत आहे?
हो, माहिती आहे.
कालपासून संप आहे. काय प्रवाशांना कसा त्रास होतोय, तुम्हाला कसा त्रास होतोय या संपाचा?
खूप त्रास होतोय, म्हणजे आम्हाला टायमावर ऑफिसला टायमाला पोचता नाही येत आहे.
तुम्ही कुठं ऑफिसला म्हणजे कुठे?
पनवेलला खांदा कॉलनीमध्ये आहे.
ठीक आहे, आता किती वाजता तुम्हाला पोहोचायचं आहे?
आम्हाला 10चं टायमिंग आहे आणि अजून अर्धा एक तास झाला आम्ही थांबलो आहे, पण अजून पण बस नाही आहे.
याचा फटका तुम्हाला देखील, कर्मचाऱ्यांना देखील बसतोय. एकूणच आपण बघतोय की येथे जे पेन बसस्थानकामध्ये जे प्रवासी आहेत. आई, काय नाव तुमचं? नाव सांगा, नाव, नाव सांगा, नाव आहे ना, नाव सांगा.
<laughs> वत्सला वत्सला.
हां, कुठं जायचंय तुम्हाला?
अलिबाग.
अलिबागला जायचंय, वडखळला जायचंय.
अलिबागला नाही, वडखळला.
एसटीचा संप आहे तर एसट्या वेळेत येत नाहीत, काय त्रास होतोय काय?
हो, त्रास होते.
आणि समजा एसटी आली नाही तर तुम्ही डमडम असेल किंवा रिक्षाने जाता तर काय जास्त पैसे जातात, आर्थिक फटका बसतोय?
हो, मग जास्त पैसे लागतात.
तुम्ही एसटीनीच जाणं पसंत करता का, तुम्हाला तिकीट अर्धा आहे म्हणून?
एसटी पाहिजे आम्हाला, एसटीच पाहिजे.
हां, मग किती वेळ झाला आणि एसटी आली नाही तर 50% एसट्या कमी आहेत इथं, 50% एसट्या कमी आहेत,
<laughs> पोरगी बघते. मग आम्हाला एसटीच पाहिजे. मग आम्ही एसटीलाच जायचं आहे, एसटीलासाठी थांबतो आम्ही.
एसटीनेच जायचं आहे. एकूणच बघतोय आपण की विद्यार्थी असतील किंवा नागरिक असतील, प्रवासी असतील, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहेत. एक लहान बाळ देखील या ठिकाणी आहे आणि मगासपासून मी बघतोय की या ठिकाणी ते या लहान बाळाला घेऊन ताई बसलेले आहेत. ताई, काय नाव तुमचं?
प्रवीणा स्नेहल म्हात्रे.
काय सांगाल, लहान बाळ घेऊन तुम्ही खूप वेळापासून बसलात आम्ही पाहतोय, काय सांगाल, काय सांगाल,
पासून अहो, एसट्या ह्यांनी लावायला पाहिजे ना. आम्ही काही इथेच थांबणार का प्रवासासाठी?
काय तुमची मागणी आहे? सध्या एसटीचा संप आहे, मागणी काय?
गाड्या वेळेत लावाव्यात.
गाड्या वेळेत. आई, काय नाव तुमचं?
माझं नाव जयश्री म्हात्रे.
जोरात जोरात बोला.
जयश्री म्हात्रे.
जयश्री म्हात्रे. कुठे चाललात?
आमटीमरून.
आमटेमला. ठीक आहे, आता कधीपासून बसला तिथे?
2 तास झाले.
एसटीच नाही. एकूणच बघतोय की ज्येष्ठ नागरिक आहेत आणि लहान मुलं देखील आपण या ठिकाणी बघू शकता. लहान बाळ या ठिकाणी आहे, खूप वेळ 2-2 2.5-2.5 तासापासून या ठिकाणी बसलेला आहे. आई, आता मला सांगा, एसटी तुम्हाला सुरू केलेली आहे, एसटीमध्ये तुम्हाला तिकीट देखील कमी आहे, पण म्हणून तुम्ही एसटीला जाता. काय नाव तुमचं?
हो, सुलोचना कृष्णा पाटील.
काय परिस्थिती आहे सध्या? एसटी कर्मचाऱ्यांचा संप आहे, सरकारला तुमचं काय आव्हान आहे की संप मिटला पाहिजे लवकर की काय?
मिटायला पाहिजे, मिटायला पाहिजे. मग आता आम्हाला गाडी 2.5 तास बसलो आहे आम्ही इथे, मग गाडी नको आम्हाला.
त्यामुळे काय अडचणी काय येतात उशीर झाल्यामुळं?
अडचणी म्हणजे आता घरी गणपती येणार, आता मग साफसफाई नको आम्हाला करायला. इथंच बसलेले आहेत आम्ही अडीच तास. 8ला आलो आहे.
8 वाजता आलेले आहेत आणि अडीच तासापासून अधिक काळ त्या या ठिकाणी बसलेले आहेत. आई, कुठं चाललात, काय नाव,
शाळेवर चालले
नंदा गणेश पाटील.
कुठल्या शाळेवर जात आहे?
तिकडे अंगणवाडीवर.
अंगणवाडीवर. मग अंगणवाडीवर तुम्ही वेळेत नाही पोहोचला तर काय काय कामं रखडतात सांगा,
ते सगळी मुलं वाट बघतात नाही.
सांगा काय कामं रखडतात?
<chuckles> काय कामं सगळीच रखडतात कामं, लिखाण नाही म्हणजे दुसरी असते मदतनीस, ती राहते शाळेत, पण ते आम्ही गेल्यावर दुसरी कामं पण असतात ना मुलांना, प्रार्थना घ्यायची, लिखाण असतं.
जेवण वगैरे त्यांना मुलांना?
असल ताई ते स्पष्ट सांगा, टीव्हीवर बातम्या येतील सर्व.
हां, मग गैरसोय हो, हां, गैरसोय होते गाड्यांची आमची.
थांबा थांबा, बोलताय बोलताय. आता किती तासापासून तुम्ही स्वतः?
2 तास झाले, 2 तास, अडीच तास झाले, गाडीच नाही, गाडीच नाही लावीत.
हां, अडीच तास. एकूणच बघतोय की काही विद्यार्थिनी या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करतोय. दीदी, काय नाव तुझं,
श्रिया.
काय सांगशील? तू मागासपासून या ठिकाणी आहेस, गाडीची वाट बघतेस, कुठं जायचंय तुला?
मला कर्जत बसनं जायचं.
कर्जतला जायचं.
हां.
आता STचा बसचा जो संप आहे त्या संपाचा फटका कशा पद्धतीने बसतोय, काय काय सवाल सांगशील?
कॉलेज 10चं आहे आणि बस अजून लावले नाही आहे, तर आम्हाला कॉलेजमध्ये जायला लेट होतं.
तू ज्यावेळेस इथं बसस्थानकामध्ये त्या ठिकाणी माहिती घेतलीस बसस्थानकामध्ये, तर कधी बस येणार आहे काय सांगितलंय तुला, व्यवस्थित माहिती दिली?
व्यवस्थित माहिती दिली नाही आहे, बोलतात की फक्त लेट लागेल बस.
बस लेट लागेल, पण किती वाजता येईल काय कन्फर्म आहे?
हां. काही सांगितलं नाही.
कुठल्याही प्रकारची खात्री नाही.
नाही.
एकूणच आपण बघतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नागरिक आहेत. ताई, कुठे कुठे चाललात?
मी पनवेलला, हां, पनवेलला चालले.
नाव सांगा, नाव. पनवेलला आलात. ST कर्मचाऱ्यांचा संप आहे, कसा फटका बसतो या संपाचा तुम्हाला?
खूपच चांगला, खूप एकदम चांगलं. सामान्य माणसं जे आहेत त्यांचे हे हाल होतात, पण त्या ST कर्मचाऱ्यांची पण चुकी नाही आहे, कारण गव्हर्नमेंटनी त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. बरोबर आहे. इतक्या वर्ष ते कर्मचारी संप करतात, काय करतात, हे लोक का नाही लक्ष देत त्यांच्याकडे?
सरकार
तुमच्या लाडक्या बहिणींना, सॉरी माझी बस आली आहे, तुमच्या लाडक्या बहिणींना द्यायला पैसे आहेत, पण ह्यांची हे पूर्ण करायला का पैसे नाही आहेत त्यांच्याकडे?
नाही, बोला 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 बोला. मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
त्यांच्या अजिबात चुकीची नाही आहे, त्यांनी असंच लढायला पाहिजे, मी सांगेन.
ओके.
सॉरी.
एकूणच आपण बघतोय की ST कर्मचाऱ्यांचा संप या ठिकाणी आहे. नागरिकांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. विद्यार्थी असतील, रुग्ण असतील, आबालवृद्ध असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांचे मोठ्या प्रमाणावर हाल या ठिकाणी होताना दिसत आहेत. याबरोबरच काही नागरिक असंही म्हणतायत की ST कर्मचारी जे आहेत ते संपूर्ण लालपरी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्यांना सेवा देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ST ही उपयुक्त ठरत असते. मात्र ST कर्मचाऱ्यांच्या देखील मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या पाहिजे. कालपासून संपूर्ण राज्यभरामध्ये ST महामंडळाला ज्या पद्धतीनं आर्थिक भुर्दंड सोसावा लागलेला आहे, एकूण जर आपण बघितलं तर आकडेवारीच्या स्वरूपामध्ये जर आपण बघितलं ते तर रायगड जिल्ह्यामध्ये एकूण 1025 फेऱ्या ज्या आहेत त्या संपूर्ण फेऱ्या असतात आणि त्यामध्ये काल केवळ 614 फेऱ्या झालेल्या आहेत आणि 411 फेऱ्या ज्या आहेत त्या रायगड जिल्ह्यातल्या रद्द झालेल्या आहेत. आज देखील तीच परिस्थिती आहे. पेण बसस्थानकामध्ये जर आपण बघितलं तर 50% ज्या फेऱ्या आहेत त्या रद्द झालेल्या आहेत, 50% ST buses कमी आहेत, ST कर्मचारी देखील कमी आहेत. त्यामुळं संपूर्णतः या संपूर्ण परिस्थितीचा जो असुविधा जी निर्माण होते ती त्याचा फटका जो आहे तो येथील जे प्रवासी आहेत त्यांना मोठ्या प्रमाणावर सोसावा लागतोय. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.